तर सामन्याला सुरुवात होते सेमी फायनल क्रमांक एक. स्ट्रायकिंग एंडवर मात्र विपिन, नॉन स्ट्रायकिंग एंडवर मिस्टर कौस्तुभ, गोलंदाजी एंडवर मिस्टर अक्षय man from Asrondi. Semi final क्रमांक एक चा सामना, सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू अक्षय यांच्या षटकातील मिस्टर विपिन यांना चांगला फटका, सुंदर असा फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय मिस्टर अनुज यांच्या मार्फत. यावेळी मात्र चांगला फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण होते. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, दोन निर्धाव चेंडू ते सांगता होते. यावेळी मात्र चांगला फटका, खणखणीत चौकार. विपिन कोंडसकर यांच्या बॅटमधून निघालेला पहिला पहिला खणखणीत चौकार. चार धावांनी स्वतःचा आणि संघाचं खातं खोलतोय तो मात्र मिस्टर विपिन. अष्टपैलू खेळाडू गांगेश्वर पाटकर संघाचा पुढे चेंडू अक्षय यांच्या षटकातील. यावेळी मात्र सुंदरसा फटका आणि खणखणीत चौकार येतोय. सलग दुसरा चौकार या षटकातील मिस्टर विपिन यांच्या बॅटमधून. पुढे चेंडू, फुलटॉस चेंडू, या चेंडूवर मात्र आता मात्र काहीशी चुकी होते मिस्टर अनुज यांच्या मार्फत. एका महत्वपूर्ण सामन्यामध्ये चुकी होते आणि खणखणीत चौकार. धावसंख्या झाली बारा. यावेळी सुद्धा हळूवार कटवलेला चेंडू भाग्यश्री फील्ड करतो. तत्पूर्वी एक धाव मात्र धाव पूर्ण केली. पहिल्या षटकाची सांगता झाली. धावसंख्या झाली मात्र बिनगडी बाद तेरा धावा. धावफलकावर गांगेश्वर पाटकर.
स्ट्राईक देऊ.
दुसरं षटक मिस्टर ऋषभ. कणकणीचा चौकार येतोय. पहिल्या चेंडूवर कणकणीत चौकार विपिन यांच्या बॅटमधून. चार धावांनी संघ पोहोचतो मात्र सतरा या धावसंख्येवर. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना सेमीफायनलचा एक महत्वपूर्ण सामना. पुढील चेंडू वाईड चेंडू आणि या चौकार येतो. एकंदर पाच धावा. खराब असा चेंडू.
सतरा आणि सहा पाच बावीस.
पाच धावांनी संघ पोहोचतो मात्र बावीस या धावसंख्येवर. पुढे चेंडू ऋषभ यांनी षटकातील. यावेळी मात्र चांगल्या चेंडूची फेक होते. फटका काहीसा चुकतोय. निर्धाव चेंडूची सांगता झाली. धावसंख्या स्थिरावली तर मात्र बावीस धावा धावफलकावर. यावेळी मात्र सुंदर असा फटका, कव्हर्सच्या दिशेने मारला फटका. कोणत्याही प्रकारची संधी मिळत नाहीये. ते मात्र क्षेत्ररक्षकांना, फिल्डर्सना कोणत्याही प्रकारची संधी मिळत नाही. या चार धावा गांगेश्वर पाटकर संघाच्या खात्यामध्ये ऍड केल्या जात आहेत. धावसंख्या झाली सव्वीस धावा. यावेळी पुढील चेंडू हा वाईड चेंडू, एक अतिरिक्त धाव येते. एका धावाने संघ पोहोचतो मात्र सत्तावीस या धावसंख्येवर. यावेळी मात्र पुन्हा एकदा सुंदर असा फटका, फुलटॉस चेंडू होता. त्या चेंडूचा मात्र पुरेपूर फायदा उठवला जातो मिस्टर विपिन यांच्या मार्फत. आपण गणित चौकार येतोय.
पुन्हा एकदा चांगला फटका, स्ट्रेट ड्राईव्हचा फटका, कणकणीत चौकार येतोय विपिन यांच्या बॅटमधून. हा कणकणीत चौकार, या चार धावा ऍड केल्या जात आहेत. गांगेश्वर पाडथर या संघाच्या खात्यामध्ये धावसंख्या झाली ते मात्र पस्तीस.
जाऊन चल.
यावेळी मात्र गडी पाहत होतो मात्र कौस्तुभ.
अगोदर त्याचा ह्या करू काय तुम्हाला.
नाही, ते तो गाण्याचं लक्ष नाही, तो गोल फिरलो गणो पोचलो असतो तो.
धावसंख्या झाली ते मात्र पस्तीस धावा धावफलकावर.
नाही आता कसा तरी धाव गांडुवान काय करतं असं सांगू काय तुला.
दोन षटकांची सांगता होते. राजगुरू सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. शेवटचं षटक, हा नंबरचे सहा चेंडू मिस्टर चेतन यांचे. विपिन यांना पहिला चेंडू, चांगल्या चेंडूची फेक होते, निर्धाव चेंडूची सांगता झाली. पुढे चेंडू चेतन यांना, चेतन यांचा मिस्टर विपिन यांना. यावेळी मात्र संघाकडून नक्कीच अपेक्षा असेल. सुंदर असा फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते, चांगलं अपील होत आहे, परंतु तत्पूर्वी गणेश जाऊन पोहोचला आपल्या क्रीजमध्ये. एका धावाने संघ पोहोचतो मात्र छत्तीस या धाव संख्येवर. आता मात्र पुढील चेंडू मिस्टर चेतन यांचा स्ट्रायकिंग एंडवर मात्र मिस्टर बाळा राजगुरू स्ट्रायकिंग एंडवर. हानामारचे तीन चेंडू शिल्लक. चांगला फटका, सुंदर असा फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण कडे पाहत होतोय. चांगला कमबॅक पाहायला मिळतोय शिवार आसरोंडी या संघाचा या सामन्यामध्ये. शेवटच्या चार चेंडूंमध्ये अवघी एक धाव देऊन दोन महत्वाचे गडी बाद करण्यामध्ये यशस्वी झालाय तो मात्र मिस्टर चेतन. अजूनही हाणामारीचे दोन चेंडू शिल्लक. स्ट्रायकिंग एंडवर गणेश पाहायला मिळतो, नॉन स्ट्रायकिंग एंडवर त्याचा संघ सहकारी मिस्टर योगेश. हाणामारीचे दोन चेंडू, हळूवार टोलला चेंडू, त्या चेंडूवर मात्र एकच धाव. आता मात्र शेवटच्या चेंडूवर एक महत्वपूर्ण चेंडू होते दोन्ही संघांसाठी. योगेश कडून मात्र मोठ्या फटक्याची अपेक्षा असेल, आशा असेल आणि तेच मात्र निर्धाव चेंडूची आशा असेल ती मात्र मिस्टर चेतन यांच्याकडून. शेवटचा चेंडू, शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू मिस्टर चेतन. चांगला फटका, चांगला फटका, एक धाव धावून मात्र पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावेची मागणी होती, तरी पाहत होतो तर मात्र गणेश या एका धावेने मात्र चेतन एक चांगली गोलंदाजी साकार केली होती आपल्या षटकामध्ये. अवघ्या तीन धावा देऊन दोन महत्वाचे गडी बाद करले होते ते मात्र मिस्टर चेतन याने. आणि आता मात्र फलंदाजाच्या रूपामध्ये पाहायला मिळतोय मिस्टर चेतन. पाहूया आपल्या संघासाठी किती भरीव कामगिरी करतोय फलंदाजाच्या रूपाने.
पहिला चेंडू मिस्टर विपिन यांचा चांगला फटका, सुंदर असा फटका, तेवढा चांगला फील्ड टिपला जातोय.
अरे कॅच कॅच कॅच
अपील मात्र होतोय अजय यांच्या मार्फत.
फुल कॅच.
विपिन यांच्या षटकातील पुढील चेंडू ऑन स्ट्राईक मिस्टर अनुज. पहिला चेंडू होता, पहिला चेंडू फेस करीत होता. कणकणीत चौकार येतोय. अनुज यांच्या मार्फत हा कणकणीत चौकार येतोय. पुढील चेंडू विपिन टू अनुज. यावेळी मात्र खराब चेंडूची फेक होती, एक दिशाही चेंडू, एक अतिरिक्त धाव येते. तेव्हा आसरोंडी संघाच्या खात्यामध्ये विजय एकोणचाळीस धावांचा पाठलाग करतोय. दरम्यान विपिन यांच्या षटकातील पुढील चेंडू यावेळी मात्र चांगला फटका,
रे.
कणकणीत चौकार येतोय. पुन्हा एकदा कणकणीत चौकार येतोय मिस्टर अनुज यांच्या मार्फत. कणकणीत चौकार, चार धावाने संघ पोहोचला तो मात्र तेरा या धावसंख्येवर.
जाऊ दे जाऊ दे, चल ठीक आहे. ओव्हर झाली ना.
स्ट्रायकिंग एंडवर मात्र अक्षय सलामीवीर. यावेळी मात्र गडी बाद होतोय, त्रिफळ हातात होतोय आणि माघारी परतावं लागतोय मिस्टर अक्षय याला. यावेळी मात्र कणकणीत चौकार येतोय. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू मिस्टर कौस्तुभ यांचा होता. अनुज यांची एक चांगली फलंदाजी पाहायला मिळते. आपल्या संघासाठी एक महत्वपूर्ण कामगिरी पार पाडतायत. पहिल्या षटकामध्ये तीन चौकार आपल्या संघासाठी वसूल केले. यावेळी मात्र पहिल्या चेंडूवर कणकणीत चौकार येतोय मिस्टर अनुज यांच्या बॅटमधून. धावसंख्या झाली तर पूर्वी अठरा धावा धाव धावफलकावर. यावेळी मात्र वाईड चेंडू, एक अतिरिक्त धाव येते. कौस्तुभ यांच्या षटकातील पुढील चेंडू, एका धावाने संघ पोहोचला तो मात्र एकोणीस या धावसंख्येवर. आता मात्र चांगल्या चेंडूची फेक होते. निर्धाव चेंडू नक्कीच गणला जातोय. निर्धाव चेंडूची सांगता होते. धावसंख्या झाली ते मात्र एकोणीस धावा धावफलकावर. कौस्तुभ यांच्या षटकातील पुढील चेंडू वाजताय का अनुजा. कणकणीत चौकार येतोय. चार धावांनी संघ पोहोचतो मात्र तेवीस या धावसंख्येवर.
चेंडू ऑन स्ट्राईक अनुज पाच चौकारांनी खेळतोय. यावेळी मात्र पुन्हा एकदा कणकणीत चौकार येतोय. सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते अनुज यांची आपल्या संघासाठी या महत्वपूर्ण सामन्यामध्ये एक चांगली फलंदाजी साकारतोय. आतापर्यंत वैयक्तिक चोवीस धावांवर खेळतोय.
त्याचं काय माहिती, आता लेगीच्या वापरतो, बॅटिंग बॉल टाकू शकता.
धावसंख्या झाली ते मात्र सत्तावीस धावा धावफलकावर. बारा धावांची गरज, आठ चेंडू आणि बारा धावांची गरज.
नऊला त्याला.
चला आठ चेंडू आणि बारा धावांची गरज.
मेरा त्याका वर देऊ.
मिस्टर अनुज स्ट्रायकिंग एंडवर आठ चेंडू बारा धावांची गरज. यावेळी मात्र चांगल्या चेंडूची खेळ झाली आणि कणकणीत चौकार येतोय. सुंदर अशी फलंदाजी, सातवा चौकार मिस्टर अनुज यांच्या बॅटमधून. सात चेंडू आणि आठ धावांची गरज. एकतर्फी सामना आपल्या संघाच्या बाजूने झुकवताना दिसतो तो मात्र मिस्टर अनुज. यावेळी मात्र गडी बाद होतोय. सुंदर चेंडूची फेक होते. शेवटचा चेंडू होता या षटकातील. आता मात्र सहा चेंडू आणि आठ धावा. संपूर्ण मदार असेल ते मात्र मिस्टर गणेश यांच्या खांद्यावर. आणि शिवार आसरोंडीकडून मिस्टर भाग्येश आणि मिस्टर ऋषभ आठ धावा काढण्यासाठी, जमा करण्यासाठी, गोळा करण्यासाठी या मैदानावर सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. सेमी फायनल चा सामना. पहिला चेंडू, चांगल्या चेंडूची फेक झाली आणि गडी बाद होतोय तो मात्र भाग्येश माघारी परततोय, निराश होऊन मागे परततोय. चांगल्या चेंडूची फेक झाली, नक्कीच कौतुक करेन गणेश यांचं यावेळी. अच्छा धावा स्ट्रायकिंग एंडवर मात्र भावेश पाहायला मिळतोय. यावेळी मात्र कर्रा फटका आणि गडी बाद होतोय, माघारी परतावं लागतंय भावेश याला. आता मात्र चार चेंडू आणि आठ धावांची गरज. हॅट्रिकचा चेंडू असेल मिस्टर गणेश यांचा. यावेळी मात्र नशिबाची साथ मिळते. मारलेला चेंडू थेट बाहेर जातोय.
चार चेंडू आहेत.
चार चेंडू आठ धावांची गरज. स्ट्रायकिंग एंडवर मात्र गणेश यांच्या पुढील चेंडू. यावेळी मात्र कर्रा फटका आणि गडी बाद होतोय. हॅट्रिक नोंदवतो आपल्या नावावर मात्र मिस्टर गणरी परतवतोय मात्र भावेश भाग्येश आणि नवीन फलंदाज गणेश यांच्या षटकातील पुढील चेंडू राहील.
सुंदर असा फटका येतोय, खणखणीत चौकार आयुष यांच्या बॅटमधून. अलॉंग the carpet धावांची गरज. अटीतटीचा असा सामना रंगतोय, सेमी फायनलचा सामना रंगतोय या मैदानावर. पहिल्याच रात्रीचा हा पहिला सेमी फायनलचा सामना शिवार आसरोंडे आणि गांगेश्वर पाडथर उभय संघांमध्ये रंगतोय. दोन चेंडू चार धावांची गरज. कमीत कमी अडीच हजारांचा प्रश्न असेल हे चार धावांवर. यामध्ये चांगला चेंडूची फेक होते, माघारी परत होतो मात्र मिस्टर आयुष. एक चेंडू आणि चार धावांची गरज राहील. एक अट्टी तट्टीचा सामना, खरोखर एक सुंदर असा सामना रंगतोय. सेमीफायनलचा सामना या मैदानावरील. कमीत कमी अडीच हजार खांद्यावर मात्र जबाबदारी असेल शिवार आसरोंडी या संघाची. एक चेंडू चार धावांची गरज. अटीतटीचा असा सामना, शेवटचा सामना, अडीच हजाराचा चेंडू. पाहूया आपल्या संघासाठी कोण यश मिळवून देईल. यामध्ये चांगला चेंडूची फेक होते आणि संघ विजयी होतो मात्र गांगेश्वर पाटील.